नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन एकोणीसशे नव्वद पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. नऊशे सोळाचे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: शॉप नंबर सात, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क Sameer Masilkar, nine eight two zero eight seven two six three two किंवा nine seven zero two three one two nine five one one.
Kamba ग्रामपंचायत हद्दीतील महायुतीची कार्यकर्ता बैठक संपन्न. कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार डॉ.श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारार्थ कांबा ग्रामपंचायत हद्दीतील महायुतीच्या कार्यकर्त्यांची आढावा बैठक राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष भाऊ गोंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली कांबा येथे आयोजित केली होती. यावेळी बैठकीला आमदार कुमार आयलानी, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव, शिवसेना जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, राष्ट्रवादीचे ठाणे जिल्हा अध्यक्ष भाऊ गोंधळे, शिवसेनेचे उल्हासनगर शहर प्रमुख राजेंद्र चौधरी, शिवसेना प्रवक्ते किरण सोनवणे, दिलीप गायकवाड, डॉक्टर पाटील, छगन बनकर, दत्ता भोईर, योगेश देशमुख, ॲडव्होकेट अहिरे, महेंद्र सुब्रमण्यम यांच्यासह शिवसेना, राष्ट्रवादी, भाजप, आरपीआय, मनसेचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव यांनी सांगितले की महायुतीचे उमेदवार डॉ.श्रीकांत शिंदे हे निवडून येतील, परंतु पाच लाख पेक्षा जास्त मतांनी निवडून येण्यासाठी सर्वांनी मेहनत घ्यावी, तसेच गाफील राहू नये असे सांगितले. तसेच राष्ट्रवादीचे ठाणे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष भाऊ गोंधळे यांनी सांगितले की ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकीत आपल्यामध्ये मतभेद झाले होते, ते आता बाजूला ठेवून महायुतीचे उमेदवार डॉ.श्रीकांत शिंदे यांना निवडून देऊ असे सांगितले. यावेळी आमदार कुमार आयलानी, जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, प्रवक्ते किरण सोनवणे यांनी मार्गदर्शन केले. तर आढावा बैठकीचे प्रास्ताविक डॉक्टर पाटील यांनी केले.
दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या आता काळजी मुळीच करू नका. घर, सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी टिटवाळ्यातील नामांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त एक हजार रुपयात पाण्याचा टँकर. तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका. अधिक माहिती आणि टँकर बुकिंगसाठी संपर्क साधा जीत विजय तरे, शहाण्णव एकोणवीस शून्य चार चौऱ्याण्णव चौवेचाळीस किंवा त्र्याण्णव एकवीस एकोणपन्नास बारा वीस या नंबरवर संपर्क साधावा.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.